जगत ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त MIDC परिसरातील नीलमनगर भागातील शरण चौक येथील श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजी मठात जगत ज्योती महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं बसव जयंती विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. दरम्यान गुरुवारी सायंकाळी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या हस्ते आणि महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक सिद्धाराम खजुर्गी यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी व बसवप्रेमी यांच्या उपस्थितीत श्रींची महाआरती संपन्न झाली. यावेळी संस्थेचे सुनील अरळीकट्टी यांच्या हस्ते भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष तथा श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजी मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, सुनील अरळीकट्टी, केदार बगले, प्रभाकर संकण्णा, शिवशरण कल्लूर, धुळप्पा आळंद, कुमार पायाणी, अशोक अर्नूर, महादेव गुडेद, सिद्धाराम तडकल आणि या भागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते देखील बसव जयंतीनिमित्त श्रींची महाआरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे संस्थापक सिद्धाराम खजुर्गी यांनी आमदार सुभाष देशमुख यांचा सत्कार केला. नीलमनगर येथील महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम वर्षभरात राबविण्यात येत असतात. यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप आदी समाज उपयोगी उपक्रमांचा समावेश असतो. यंदाच्या वर्षी बसव जयंती मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आल्याचे बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक सिद्धाराम खजुर्गी यांनी यावेळी सांगितले.
ವರವನಿತ್ಯನು ಪರಮ ಪಾರ್ವತಿ ಹರುಷಗೆ ದರಿಯೊಳಧಿಕವಾದ ಮೆರೆವ ಸ್ವನ್ನಲ ಪುರದ ಸಿದ್ಧಾರಾಮಗೆ ಜಯಕ ಮೃಡಹರ.